हाय, तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर हे बघा, आपण आज मुगडाळ खिचडी बनवणार आहोत. कंटाळा स्वयंपाकाचा जर कंटाळा आला असेल तर बेस्ट ऑप्शन आहे मुगडाळ खिचडी. छान पण होते, चवीला एकदम भारी आणि करायला पण सोपी आणि पटकन होणार आहे. बघा, मुगडाळ खिचडीसाठी काय तर घेतले तर मी हे ही छोटीवाली डाळ आहे मुगाची आणि हा तांदूळ आहे. हे बघा, तर ही एक वाटी डाळ आहे आणि तांदूळ दोन वाटी आहे, म्हणजे याच्यात डाळीपेक्षा एक वाटी जास्त घेतलेली मी. आणि मूग डाळीसाठी काय काय लागणार आहे तर तुम्हाला ते दाखवते. पाच ते चार ते पाच कांदे मी उभे चिरून घेतलेत. याच्यामध्ये मोहरी आहे, यात जिरं आहे आणि इकडे बघा एक टोमॅटो कापून घेतला आहे, कढीपत्ता आहे, सिमला मिरची आणि कोथिंबीर चाप केलेली आहे. आणि तुम्हाला सुक्या मसाल्यामध्ये दाखवते काय लागणार आहे. तर हे बघा, लाल मिरची पावडर आणि हा जो आहे मीठ मसाला आहे सुहानाचा आणि हळदी आणि मीठ आहे. चला मग रेसिपीला चालू करूया. खूप झटपट होणारी मूग डाळ खिचडी आहे. मी पहिले तुम्हाला सुरुवातीला मूग डाळ खिचडी दाखवली होती, पण मग ती बिना सालवाली मूग डाळ खिचडी होती. आता हे बघा, ती सालची डाळवाली खिचडी आहे. आपण आता सर्वात पहिले आपल्याला याच्यामध्ये जिरं मोहरी घालायची. तर हे बघा, मी पातेल्यामध्ये पाच ते सहा पळ्या तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण याच्यामध्ये जिरं मोहरी घालू. जिरं मोहरी तडतडली की आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. हा कढीपत्त्याच्या नंतर तडतड कढीपत्ता तडतडला की लगेच कांदा घालायचा आहे आपल्या याच्यामध्ये उभा चिरलेला, आणि हा मस्त छान असा फ्राय करून घ्यायचा आहे जोपर्यंत त्याला असा गुलाबी कलर येत नाही तोपर्यंत. तर हे बघा, कांदा छान फ्राय व्हायला लागला आहे. आता आपल्याला मस्त गुलाबी कलर येईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा आहे. खूप कमी वेळ लागतो ह्या खिचडीला. कुकरमध्ये घातली तर दोन ते तीन ते चार शिट्ट्यामध्ये होऊन जाते ही. पण मी आता ही जी आहे पातेल्यामध्ये टाकलेली आहे, तर हिला थोडं पंधरा वीस मिनटं लागतील शिजायला. हे बघा, कांदा फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये जे सुके मसाले होते ते घालून घेऊया आणि मस्त असे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. मसाले मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये शिमला मिरची घालायची आहे आणि जो मी एक टोमॅटो कापून ठेवला होता तो घालणार आहे.
बघा छान मिक्स झालं आहे आता हे. आता आपण याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घेऊया. मी शेंगदाणे दाखवलं होतं तुम्हाला, मला खिचडीमध्ये शेंगदाणे खायला आवडतात, त्याच्यामुळे थोडेसे शेंगदाणे घातले होते एक मूठभर. आणि याला याला पण असं मस्त छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे टमॅटो वगैरे सगळं असं छान फ्राय झालं आहे. आता हे बघा, हा तांदूळ मी मस्त दोन पाण्याने तांदूळाने धुवून घेतला होता. आता मिक्स करून घेऊ आपण याच्यामध्ये. हे बघा छान असं मिक्स करून घेतलं आहे मी. याच्यात थोडीशी आपल्याला अजून कोथ कोथिंबीर घालायची आणि ही पण थोडी मिक्स करून घ्यायची. बघा खालीवरती असं मिक्स केल्याच्यानंतर आता आपल्याला याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे. एक ते दीड तांबे पाणी घातलेलं आहे मी याच्यामध्ये. आपला भात म्हणजे तांदूळ जेवढा छान असा शिजता येईल तेवढं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. बघा मस्त. तर हे बघा याच्यामध्ये मी दीड तांब्यात ता पाणी घालून घेतलं होतं. आता तांदूळ बुडेल एवढं आपल्याला पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आणि एक उकळ आल्याच्यानंतर आता याच्यावर मी झाकणी ठेवते तोपर्यंत. किती छान तरी आली तर त्याच्यावर झाकणी ठेवून घेते. आणि एक उकळ आल्याच्यानंतर आपल्याला आता सध्या तरी फुल गॅस ठेवलेला आहे मी, कारण उकळ येईपर्यंत आपल्याला फुल फुल गॅस ठेवायचा आहे. आणि उकळ आल्याच्यानंतर कमी गॅस करून आपल्याला त्याच्यावर झाकणी ठेवून घ्यायची आहे. बघा तर हे बघा मस्त उकळ आलेली आहे आता याला अशी छान अशी. आता आपण याला स्लो गॅस करायचा आहे, कमी गॅस करायचा आणि छान झाकणी ठेवून अधूनमधून फक्त पाच ते दहा मिनिटाला खालीवरती करायचं आहे. आणि बघा आता मी याच्यावर उकळ आली, आता याला झाकणी ठेवून घेते. हे बघा आपल्याला असं असं अधूनमधून त्याला मस्त असं खालीवरती करून घ्यायचं आहे. आता ऑलमोस्ट शिजत आलेला आहे हा. मी दोन वेळेस त्याला असं अधूनमधून चेक केलं होतं. हे बघा छान असं, हे बघा छान अशी खिचडी आता रेडी आहे, खाण्यासाठी खूप मस्त झाली. आता मी ताट घेते आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा मस्त अशी खिचडी रेडी आहे आणि ताट पण रेडी आहे. कोणाला अशी खिचडी आवडते मुगाच्या डाळीतली छिट्यावाली तर या जेवायला. आणि लाईक आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.